नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी ज्ञानेश्वरी स्वागत करते. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी शिक्षक पात्रता परीक्षा पार पडत आहे. यामध्ये पहिल्या सत्रात पेपर क्रमांक 1 पार पडला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश या पेपरमधील इंग्लिश विषयाचे 30 प्रश्नांची उत्तरे आपण बघणार आहोत. उत्तर तालिका तर येणारच आहे, परंतु एक संभाव्य उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अचूक अचूक उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी एखाद्या एखाद्या उत्तराबद्दल जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा पेपर क्रमांक 1 आहे. ए सेटमधले प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 31 पासून तर 60 पर्यंत हे इंग्लिशचे 30 प्रश्न विचारलेले आहेत. तर पहिला प्रश्न बघा. Identify the mode that the underlined modal auxiliary shows in the given sentence. We must follow the traffic rules. इथं मस्टला तुम्हाला काय केलेलं आहे? अंडरलाईन केलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑब्लिगेशन. इथं तुम्हाला बंधन दिलेलं आहे की must follow the traffic rules. Traffic rules हे तुम्हाला हे फॉलोच करायचे आहेत. इथं तुमचं कर्तव्य आहे, बंधन आहे. इथे आपण जास्त एक्सप्लेनेशन न घेता आपण डायरेक्ट प्रश्नाची उत्तरे बघणार आहोत. तर दुसरा प्रश्न बघा 32 क्रमांकाचा. Choose the correct alternative to fill in the blanks. Please make it a point to blank space water taps before you go out. Option आहे turn down, turn off, turn about, turn over. तर याचं उत्तर आहे टर्न ऑफ. तुम्ही जाण्याच्या आधी नळ बंद करून जायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, Name the underlined clause in the given sentence. You may go home when you finish your work. इथं काय आलेलं आहे? When. When हा शब्द आलेला आहे. तर यावरून आपल्याला लगेच कळते मित्रांनो की adverb clause of time हे याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा. Choose the correct WH type question to get the underlined part as the answer. Let us go to the Italian restaurant. इथं तुम्हाला इटालियन विचारलेलं आहे. The Italian म्हणजे इथं तुम्हाला विशेषण आलेलं आहे. तर विशेषणासाठी आपण विच वापरतो. WH type question करताना आपण जे विशेषण आहे त्यासाठी आपण विचने प्रश्न विचारतो, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असेल. Which restaurant shall we go to? मराठीच्या तुलनेत इंग्लिश हे अवघड, थोडंसं पातळी इंग्लिशची थोडी अवघड होते. Select the correct cardinal number for the given. A million. तर एकवर किती शून्य असतील मित्रांनो? तर सहा शून्य असतील. तर सहा शून्य. तर पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा. Choose the alternative which best express the meaning of the word underlined in the given sentence. The team was greeted by deafening applause from the audience. डिफेनिंगचा अर्थ आहे मित्रांनो कानठड्या, म्हणजे कानठड्या बसतील असा आवाज किंवा जोराने केलेला आवाज आणि याचं उत्तर आहे व्हेरी लाऊडली.
टाळ्यांचा कडकडाट. पुढचा प्रश्न बघा, Rearrange the jumble parts which are label PQRS to form a complete meaningful sentence. तुम्हाला चार सेंटेन्स दिलेले आहे, ते PQRS असे दिलेले आहे, ते तुम्हाला योग्य क्रमाने जोडायचे आहे. तर आपण सगळ्यात सुरुवातीला कुठला सेंटेन्स घ्यायचं, तर ते कसं ओळखायचं मित्रांनो? तर जिथं आपल्याला ऑटम दिलेलं आहे बघा, is the season, याच्यामध्ये कॅपिटल लेटर, फक्त कॅपिटल लेटरमध्ये हाच वर्ड आहे ऑटम, त्यामुळे हा पहिलंच येईल आपलं. आणि पर्याय क्रमांक आर कशामध्ये दिसते? तर पर्याय क्रमांक आर हे दोनमध्ये दिसते आणि चारमध्ये दिसते. तर पुढचं आपल्याला बघायचं आहे, आर नंतर क्यू येते का पी येते? त्यानंतर लगेच आपलं उत्तर निघून जाईल. तर क्यू येते का बघा, तर टू the cold winter, तर हे येणार नाही. तर पी बघा, पी बसते का? Autumn is the season when warm summer, हो, हे बसते. तर बघा, Autumn is the season when warm summer temperature gradually decrease to the cold winter. म्हणजे जेव्हा हिवाळा सुरू होतो तेव्हा टेम्परेचर काय होते उन्हाळ्याचं? थोडं थोडं हळूहळू कमी होते. असा त्याचा थोडाफार अर्थ मी तुम्हाला सांगू शकते. पुढे आहे प्रश्न क्रमांक 38. प्रश्न क्रमांक 38मध्ये विचारलेला आहे, Choose the alternative which the opposite in meaning to the word underline in the given sentence. प्रश्न आहे, Such comparison in poetry are useful. युजफुलच्या opposite word काय आहे? तर आहे तो पर्याय क्रमांक 4, युजलेस, हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, Identify which part of the sentence has an error. आता तुम्हाला याच्यातलं एक एरर ओळखायचा आहे, म्हणजे चार सेंटेन्स दिलेले आहे, त्यामध्ये एक एरर आहे. The Times of India has the larger circulation. तिसरं आहे ऑफ ऑल इंग्लिश डेलीज. चौथा आहे इन इंडिया. तर याच्यामध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, has the larger circulation हे आपलं एरर आहे. पुढचा प्रश्न बघा, Choose the correctly spelled word. इथे तुम्हाला तीन वर्ड असे दिलेले आहे की त्यांचं स्पेलिंग चुकीचं आहे आणि एक बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे ड्युरेशन. ड्युरेशनचं स्पेलिंग अगदी बरोबर दिलेलं आहे, त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 1 उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, Choose the correct passive construction of the given sentence. Chefs use this machines to mix the ingredients. ॲक्टिव्हाइज दिलेला आहे, याचा पॅसिवाईज करायचा आहे आणि आपल्याला माहिती आहे, जर सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर आपल्याला पॅसिवाईज करताना am, is, are plus V3 असायला पाहिजे. आणि ते कुठल्या वाक्यात आहे? तर बघा, पर्याय क्रमांक 2 आणि 3मध्ये आर आर दिलेला आहे आणि आर नंतर V3 फक्त पर्याय क्रमांक 2मध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, Choose the word opposite in meaning to given word. Fragile. फ्रगाईलचा अर्थ काय आहे? तर फ्रगाईलचा अर्थ आहे नाजूक. त्याच्या अपोजिट विचारलेला आहे आपल्याला, त्याचा अपोजिट वर्ड येईल रोबुस्ट.
म्हणजे ताकदवान. पुढचा प्रश्न बघा, Choose the misspelled word. चुकीचा स्पेलिंग असलेला शब्द ओळखायचा आहे आणि तो आहे तो शब्द दिलेले आहेत आपल्याला एक्स्ट्रॅक्ट, इलिजिबल, एक्सप्लेनेशन आणि एक्सटेन्शन. सहजरित्या आपल्याला याचं उत्तर काढू शकतो मित्रांनो. एक्सप्लेनेशन हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, Choose the alternative which best express the meaning of the given word onus. तर याचं उत्तर आहे रिस्पॉन्सिबिलिटी. ओनस म्हणजे काय? जबाबदारी. Choose the most suitable one word for the given expression. One who leaves his own country to settle in another. म्हणजे आपला देश सोडून दुसऱ्या देशात सेटल झालेला व्यक्ती, त्याला म्हणतात एमिग्रेंट. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct compound sentence for the given sentence. आणि प्रश्न आहे, Though she love him, she had to leave him. आपल्याला कॉम्प्लेक्स सेंटेन्स दिलेला आहे आणि आपल्याला कंपाऊंड सेंटेन्स निवडायचा आहे. तर कंपाऊंड सेंटेन्ससाठी आपण बट वापरतो. बघा, She love him but she had to leave him. Option क्रमांक 2 हे आपलं उत्तर बरोबर असेल. प्रश्न बघा, Choose the correct indirect speech. Choose the correct indirect speech for the given sentence. प्रश्न आहे, You can not bath in this sea, he said to me, it is very tough. तुम्हाला ऑप्शन कट पद्धतीने जावं लागेल. तुम्हाला माहिती आहे की कॅन नॉटचं आपल्याला इनडायरेक्ट करताना could not यायला पाहिजे. तर could not कुठं कुठं आलेलं आहे? तर असे दोनच सेंटेन्स आहे, 2 नंबर आणि 3 नंबर. तर यातून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर आता बघा, He said that I could not bath in that sea if it was very rough. आणि दुसरा आहे 3 नंबरचा पर्याय आहे, He said that I could not bath in that sea as it was very rough. तर पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct alternative to fill in the blank. आणि प्रश्न आहे, Priyanka is than Deepika prettier. तर या प्रश्नाचं उत्तर आहे prettier. Identify the mismatch pair. पहिला आहे bee hive, spider web, bird nest, cat kitten. आता तिन्ही याच्यात आपल्याला काय दिलेलं आहे? त्यांचे घरं दिलेले आहेत आणि याच्यामध्ये त्याचं पिल्लू दिलेलं आहे, म्हणजे कॅट किटन. तर पर्याय क्रमांक 4 हे काय आहे? चुकीची पेअर आहे. पुढचा आहे 50 नंबरचा प्रश्न, Choose the correct alternative to fill in the blanks. Don't side blank space those who act contrary blank space national interest. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. Choose the correct alternative to fill in the blanks. Blank space best when corrupted become worst. आता याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, the best आणि the worst. आहे Identify the tense of the given sentence. An ancient Greek slave was worth his own weight in salt. कुठला टेन्स दिलेला आहे मित्रांनो? तर याचा आहे सिम्पल पास्ट टेन्स. पुढचा प्रश्न आहे, Choose the correct alternative fill in the blank. During the earthquake, building collapse like a blank space of cards. तर कार्डचा काय असतो? तर पॅक असते, म्हणजे संच असतो.
पुढचा प्रश्न बघा, Identify the part of speech of the underline word in the given sentence. They put up a fence between their house and their neighbour house. तर आता मित्रांनो, या प्रश्नामध्ये मला थोडं कन्फ्युजन आहे. याचं उत्तर प्रेपोजिशन किंवा कंजक्शन या दोघांपैकी असायला पाहिजे. तर योग्य उत्तर तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. The combination of number so that alphabets arrange accordingly will form a meaningful word. आता याच्यामध्ये सोपा शब्द दिलेला आहे प्रेयर. आता प्रेयरचे तुम्हाला क्रमांक जोडायचे आहेत आणि उत्तर सांगायचं आहे. क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर असेल. 60पर्यंत एक उतारा दिलेला आहे. तर इथे एक छोटासा उतारा तुम्हाला दिलेला आहे. हा उतारा तुम्हाला वाचायचा आहे आणि त्यावर आधारित तुम्हाला 5 प्रश्न विचारलेले आहेत. 4 प्रश्न याच्यावर आधारित विचारलेले आहेत. तर याचे आपण डायरेक्ट उत्तर बघूया. तुम्ही हा उतारा वाचू शकता. मी आता हा उतारा वाचून घेते. विचारलेला आहे, The Southampton scheme requires convicted drivers. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे, to attend 8 driver session one a week. पुढचा प्रश्न बघा, John Cook devise the same scheme. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, to demonstrate the harmful effects of a alcohol. पुढचा प्रश्न आहे, The problem with a quarter of the people who went to John Cook was that they. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आणि पुढचा दोन शेवटचे प्रश्न बघून घेऊया. Most drivers start off with at least a double measure, a single measure, a little less than single measure, two doubles. तर याचं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. शेवटचा प्रश्न आहे, The truth is that alcohol. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, affect the body and the brain. म्हणजे त्यांना माहिती नव्हतं की आपल्या शरीरावर अल्कोहोलचे काय परिणाम होतील. अशा प्रकारे आपण इथे इंग्लिशचे 30 प्रश्न बघितले. याच्याबद्दल काही शंका असेल किंवा उत्तर चुकीचं असेल, बरोबर उत्तर तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. बाकीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.